नमस्कार. मुलांचं इंग्लिश या विषयावर आज आपण बोलत आहोत. हा विषय मी नेहमीच घेतलेला आहे, पण मुलांची इंग्लिशची प्रश्नपत्रिका कशी असते याच्यावर आपण आजपर्यंत अभ्यास नाही केलेला आहे. मुलांच्या इंग्लिशच्या मार्क्स कमी होण्यामध्ये काय काय कुठले कुठले कारणं आहेत ते आपण बघूया. एक स्पेलिंग मिस्टेक. बरेच मुलं स्पेलिंग मिस्टेक करत असतात. ठीक आहे. मुलांच्या स्पेलिंग मिस्टेक ह्या इतक्या असतात की मुलांचे खूप मार्क्स हे स्पेलिंग मिस्टेकमुळे होत असतात. दुसरी गोष्ट, मुलांचा ग्रामर बेस कच्चा असतो. याच्यामध्ये मी तुमच्यासाठी जो Letter Writing course आणला आहे त्यावर आज बोलणार आहे. Letter Writing हा क्वेश्चन मुलांना नेहमी आणि नेहमी आलेला आहे. 5 मार्क्स, 10 मार्क्स याच्यासाठी वयानुसार हा प्रश्न येत असतो. पण मुलांना योग्य परफेक्ट Letter Writing बरेच जण असे आहेत की ज्यांना येत नाही. तर Letter Writing ही मुलांना स्टेप बाय स्टेप अशी शिकवली जायला हवी. Letter Writing म्हणजे की मुलांना पाठांतर नाही शिकवावं. Letter Writing हा एक फॉर्म्युला आहे ज्याचा पॅटर्न मुलांना शिकवून द्यायला हवा आणि पॅटर्न शिकल्यावर मुलांनी डायरेक्ट लेटर्स कुठलाही विषय आला तरी त्याच्यावर लिहिता यायला हवं. काही काही मुलं मी बघते की त्यांना Letter Writing concept नीट शिकवलेलीच नाही, ते 2 पेजेसचे लेटर लिहितात, जेव्हा की त्यांना लेटर रायटिंगला लिमिटेड त्यांना लाईन्स असतात, तेवढ्याच लिहायच्या आहेत आणि त्याचा मायना कसा आहे हे समजवता आलं पाहिजे. आम्ही मुलांसाठी Letter Writing course फक्त 49 रुपयामध्ये घेऊन आलेलो आहोत. हो, फक्त आणि फक्त 49 रुपयांमध्ये. यामध्ये आम्ही मुलांना 2 दिवस शिकवणार आहोत. 2 लेटरचे प्रकार आहे, एक फॉर्मल आणि एक इन्फॉर्मल. लेटर रायटिंगमध्ये मुलांना पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी 2 वेगळे प्रकार, लाईव्ह लेक्चर असेल आणि त्याचं रेकॉर्डेडसुद्धा दिलं जाईल, म्हणजे मुलं प्रॅक्टिससुद्धा करू शकतील. या कोर्समुळे मुलांचं Letter Writing पूर्ण 10वीपर्यंत म्हणा, ग्रॅज्युएशनपर्यंत जर त्यांनी आर्ट्स साईड घेतली, मार्क्स कटले जाणार नाही आहेत आणि त्यांचे मार्क्स खूप चांगले राहणार आहेत. मुलांना 10वीपर्यंत Letter Writing हा सब्जेक्ट आहे आणि आहेच. फ्युचरसुद्धा त्यांना जॉबवरसुद्धा लेटर रायटिंगचे फॉर्मॅट्स तयार केले जातात इंटरव्ह्यूसाठी, म्हणून मुलांना Letter Writing खूप इम्पॉर्टंट आहे. आजचा जर आपण विषय बघायला गेला तर आज मुलांना Letter Writing जमलीच पाहिजे. लेटर रायटिंगमुळे मुलांना इंग्लिशच्या त्या एका प्रश्नाचा पूर्णपणे सोल्युशन मिळते. त्यांना तुम्ही पाठांतर देऊ नका, लेटर कसं लिहायचं आहे ते शिकवा. पाठांतराने मुलं फक्त एक लेटर शिकतात, तर लेटरचे फॉर्मॅट शिकवल्यामुळे मुलं भरपूर सारे लेटर लिहू शकतात. म्हणून फक्त 49 रुपये फी आहे. मंगळवार आणि बुधवार लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि त्याचं रेकॉर्डेडसुद्धा दिलं जाणार आहे. ॲडमिशनसाठी मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आणि आणखीन अशा सेशन आणि छोट्यातले छोटे शॉर्ट आणि एकदम स्वस्तातल्या चांगल्या कोर्ससाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. Thank you.